प्राध्यापक डॉक्टर जाधव यांची समिती नेमलेली आहे. ह्याच्यावरून लक्षात घ्या की Raj Thackeray, Uddhav Thackeray यांचं राजकारण दळभद्री आहे आणि सरकारने घेतलेली भूमिका ही दोन दोन दृष्ट्या अ, मला वाटतंय की सिम्प्लिसिटीमध्ये आहे. एक की चला, तुमचं म्हणणं काय ते सांगा, परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे, परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे. राज ठाकरेला जर एवढीच खाज आहे ना, आजही सांगतो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अडीचशे रुपयाची तुम्ही काय म्हणतात ते चॅलेंज करू शकत नाही. अरे, अडीचशे रुपये कोर्ट फीस लावून तेवढे पैसे नाहीत. टनटन टोल रे बाबा, टनटन टोल कडं. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय. मुळाला मुळा जो बोएगा वही पाएगा म्हणतात. जैसी करणी वैसी भरणी जी म्हण आहे. मला सांगा, National Education Policy twenty twenty ही जी आहे ही लागू झाली, ही मुळं आहेत. आणि मग म्हणायचं की नाही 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 नाही, नाही, ही फळं आहेत, ही नाही चालणार, हे आम्ही भाषा घेऊ देणार नाही. अरे, ताकद नाही का? ज्ञान नाही का?